हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमची tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला हिरवे मूग आणि तांदूळ यांच्यापासून एक छान रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. मी एक छोटी वाटी तांदूळ घेतले आहेत, ते रात्रभर भिजवले आहेत. तुम्ही इथे दोन तीन तास भिजवू शकतात. तसेच एक छोटी वाटी त्याच वाटीच्या साहाय्याने मी हिरवे मूग देखील घेतले आहे, ते देखील मी भिजवून घेतले आहेत. भिजल्यानंतर आपल्याला हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होतो, पौष्टिक नाश्ता आहे, त्यामुळे मग नक्की ट्राय करा तुम्ही. तांदूळ थोडे पाणी टाकून दळायचे आहे आपल्याला फाईन पेस्ट. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हिरवे मूग देखील दळून घेणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत मुलांना आपण पौष्टिक नाश्ता देऊ शकतो टिफिनसाठी, टेस्टला अप्रतिम लागतो. आता हे दोन्ही एकत्रित करून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत मी वाटण तयार करून घेते. मी हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर यांचे एक वाटण तयार करणार आहे. याच्यामध्ये आपण कुठेही लसूण, जिरे याचा वापर केला नाही. ते वाटण झाल्यानंतर आपण ह्या पिठामध्ये ते वाटण टाकूया. मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने, बस इतकेच साहित्य वापरले आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. इथे हिंग देखील वापरायचा आहे पाव चमचा. हिंगाने छान डायजेशनला मदत होते. आता एकत्रितपणे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी हा नाश्ता तयार होतो, झटपट होतो. तसेच मी पाव चमचा सोडा देखील वापरला आहे. आता सोडा टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ताटाला तेल लावून ग्रीस करायचं आहे. ताट आपल्याला हे बॅटर आपल्याला वाफून घ्यायचं आहे म्हणून ग्रीस केल्यानंतर सोडा टाकल्यावर आपण लगेचच या ताटामध्ये हे बॅटर टाकणार आहोत. हे सगळे एकत्रितपणे टाकल्यानंतर आपल्याला गॅसवर पाणी देखील गरम करायचं आहे, बॉईल करायचं आहे पाणी. सगळ्यात शेवटी मी इथे पांढरे तीळ वापरणार आहे या बॅटरवरती. तुम्ही हवे असल्यास इथे जिरे देखील वापरू शकता, ओवा देखील वापरू शकतात. मी फक्त पांढरे तीळ वापरणार आहे. पांढरे तीळ टाकल्यानंतर आपण हे थोडं टॅप टॅप करून घ्यायचं आहे हे भांडं. तोपर्यंत गॅसवर पाणी देखील बॉईल होत आहे आपलं. हे वाफवायचं असल्यामुळे आपल्याला गॅसवर पाणी ठेवायचं आहे. त्यामध्ये मी एक रिंग देखील ठेवली आहे. त्या रिंगवर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे बघा या प्रकारे. आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला छान वाफून घ्यायचं आहे हे मुगाचं मिश्रण. पंधरा ते वीस मिनिटांनंतर मी खोलून बघते आहे. बघा किती छान फुललं आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण चेक करायचं आहे हे शिजलं आहे का नाही. काठाला थोडं मला चाकूला लागून येत आहे, त्यामुळे मी अजून दोन मिनटं वाफ काढून घेत आहे. दोन मिनिटांनंतर आपलं हे बॅटर छान वाफलं गेलं आहे बघा. आता आपण हे बाहेर काढूया आणि गार होत ठेवूया. गार झाल्यावर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
सुरीच्या सहाय्याने छान कट होतं बघा. या वड्या तुम्ही छोट्या मोठ्या साईज तुमच्या आवडीनुसार करू शकतात, पण या प्रकारे हा नाश्ता करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप हेल्दी देखील आहे, चविष्ट देखील बनतो आणि अगदी कमी साहित्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी ही रेसिपी तुम तुमच्यासाठी. वड्या बघा किती छान पडतायत, कुठेही ताटाला चिकटले वगैरे नाहीत. मी सगळ्या वड्या काढून घेत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी चौकोनी वडीच्या मध्यभागी काप करून असा शेप देणार आहे, म्हणजे मी ही वडी त्रिकोणी आकारात कापणार आहे. आपल्याला या डीप फ्राय करायच्या आहेत. तुम्ही हव्या असल्यास इथे अशा देखील खाऊ शकतात आणि शॅलो फ्राय देखील करू शकतात, पण मी ड्री डीप फ्राय करणार आहे. डीप फ्रायने छान कुरकुरीत होतात या वड्या. एकीकडे मी तेल तापवलं आहे बघा. तेलामध्ये आपल्याला छान या वड्या कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी तेलात तळल्या जातात, कुठेही जास्तीचं तेल वापरलं जात नाही, म्हणून नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला खूपच आवडेल. नेहमीचा नाश्ता खाऊन बोर झाल्यावर असा नाश्ता करून बघा, घरातील सगळे आवडीने खातील. हे बॅटर वाफवले गेल्यामुळे वडी लगेच कुरकुरीत होती. इथे लक्षात ठेवायचं, हाय फ्लेमवरच तळायच्या आहेत आपल्याला या वड्या. मी काढून घेत आहे बघा. या प्रकारे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे. तुम्ही या सॉसबरोबर सर्व करू शकतात किंवा नुसत्या देखील खाऊ शकतात, चविष्ट होतात. रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच तुमचे काही सजेशन असल्यास ते देखील कमेंट करून सांगा. चला मंडळी, गरमागरम तांदूळ आणि मुगाच्या डाळीच्या वड्या खायला. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर मी तोडून देखील दाखवते बघा तुम्हाला, एक वडी कुरकुरीत झाली आहे छान, कुठेही जास्तीचं तेल वापरलं नाही बघा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.